व्यवस्थाच नाहीये. ते पूल जे नाल्या टाकल्या त्याच्यावर पूल नाही, भिंत नाही, काही नाही.
तर आता आपण थेट जाणार आहोत मराठवाड्यामध्ये.
ते पाणी रुकतं तेव्हा याचं प्रेशर होतं या पाण्याचं, त्यावेळेसच पाणी जातं आणि तीन तीन दिवस या वावरात पाणी असत राहत.
Aditya Thackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावर पोहोचलेले आहेत.
आता शनिवारी पाऊस झाला, सोमवारी मी पोळा होता म्हणून पोळ्याला इथं माझं देव आहे या लिंबाखाली, तर ही चप्पल माझी खाली, चप्पल माझी तिथंच राहिली वावरात. त्या म्हसोबाला देखील मला नारळ फोडता आलं नाही, फसलो मी. हो, आज चप्पल माझी सायकलवर आहे साहेब. आता हे जर पूल दुरुस्त झाला तरच माझ्या शेताची व्यवस्था होईल. त्याच्या पुढं लोकांची प्लाटिंग आहे, त्या प्लाटिंग वाल्यांना रोड लेवल बरोबर भरती करेल आणि ह्या वावरातलं पाणी जात नाही, म्हणून माझी परिस्थिती दरवर्षी हीच आहे. तर मेहरबानी करून साहेबांनी माझं जे आहे ते पूल, तो पूल कधी दुरुस्त केला आणि त्या पुलातून जर पाणी केलं तर माझं ही दरवर्षीची जी बिमारी आहे ती हटून जाईल.
तहसीलदार तहसीलदार साहेब, हा विषय बघा ना जरा, हा प्रॅक्टिकल विषय आहे जरा पुलाचा, तो जरा आपल्याला सोडवणं गरजेचं आहे.
आता त्या लोकांना सांगितलं, त्यांचे कर्मचारी येते, ते म्हणले ते अधिकाऱ्या जा, जाऊन सांगा, आमच्याकडून होत नाही, आम्ही काय करू शकत नाही. आता त्याची दुरुस्ती कोण, आता सरकार काय करेल ते ते
कोण कॉन्ट्रॅक्टर इकडचं पुलाचं? त्यावेळी सात वर्षापूर्वी कोणी केलं त्याचं?
जिजा
एकदा कलेक्टरांशी आपण पण बोलून घेऊ.
जिजा जिजा
प्रत्येक रोडवर हीच परिस्थिती आहे.
नाही नाही, हे
याला बँडशील बोलावं लागेल, सार्वजनिक बांधकाम पर्याय शोधा,
त्यांनाच येऊन एकदा बघू देत
ते पूल पूर्ण बुजवलेला साहेब इथंच आहे ना.
आणि समोर प्लॉटिंग वाल्यांचे पाणी अडवलं ना, ते काढावं लागेल.
ते पाणी त्यांनी रोडनं पाणी काढायला पाहिजे ना, त्यांनी रोडनं पाणी रोखलं आणि हे पाणी माझ्या वावरात तीन दिवस राहतं.
कोणाचे बरं साहेब, पाणी काढावं लागेल प्लॉटिंग. यांची ताकद पुरत नाही शेतकऱ्याची.
आता मी गरीब माणूस काय करणार आहे?
ठीक आहे, यांची नोंद करून घ्या.
हा, नोंद
मी स्वतः कलेक्टरांशी बोलतो.
हो, साडे सव्वा तीन एकर मध्ये कपाशीचे, पण थोडं तिकडं वावर आहे.
शेळके मामा.